नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की स्पर्धेचा अंतिम भाग आता आलेला आहे. कारण ऐश्वर्या इतकी म्हणजे सारंगचा सुद्धा विचार करत नाही. अगदी सारंगचा गाडा मागे तुटतो तरीसुद्धा तिला फक्त आपण जिंकू याचंच अगदी हे ध्येयवेड लागलेलं असतं. परंतु सारंगची मागे काय अवस्था झाली असेल, त्याच्या जीवाला काय इतकं लागलं असेल ते सुद्धा आता ऐश्वर्या त्याच्याकडे लक्ष देत नाही. तिला फक्त आता सारंगच्या ऐवजी फक्त पैसे पैसे महत्त्वाचे आहे. कारण आता ऐश्वर्या आणि सारंग या दोघांमधील जे काही कॉर्डिनेशन आहे तर अख्ख्या या मीडियासमोर ते आलेले असते. ऐश्वर्या प्रत्येक वेळेस काय हवं ना की काय नको, स्पर्धा आम्हालाच पुढे खेळली पाहिजे आणि जे काही आहे तर प्रत्येक कामाला ती पुढे असते. आणि आता ही स्पर्धा मी जिंकले मी जिंकले असं मात्र तिला वेड लागतं. जानकी तिला किती समजावलेलं असतं की हे बघ ऐश्वर्या, अगं तू कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा एक लक्षात ठेव, सशासारखी झेप घ्यायला जाशील परंतु कासव मात्र हळूच तुझ्या मागून येईल आणि तुला मात्र अगदी डावलून देईल. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याचा आणखीन जळफळाट होतो. ऐश्वर्याला असं वाटतं की मी जिंकले जिंकले, परंतु मित्रांनो मागे वळून पाहते तर ऐश्वर्यासमोर एक असा धक्कादायक प्र प्रकार घडलेला असतो. ह्या ऐश्वर्याला फक्त आपली स्पर्धा जिंकण्याचं वेड लागलेलं असतं, परंतु आता मात्र सारंगची काय अवस्था झाली, बिचाऱ्या जानकीचा जीव अगदी सारंगसाठी तुटतो. तर आता जानकी ही धावतच आपल्या सारंगला वाचवायला जाणार असते. तर मित्रांनो सारंगच्या आणि ऐश्वर्याचे हे जे काही कॉर्डिनेशन आहे तर त्याचे सत्य आणि ऐश्वर्या त्याच्याबरोबर जे काही नाटक करते प्रेमाचं ते सर्व सत्य आता ह्या सर्वांसमोर येते. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्याची जी काही ही अगदी झोप आहे म्हणजे अगदी ती स्वप्न पाहत असते की तिला असं वाटत असते की मी जिंकले जिंकले, मागे वळून पाहते तर काय सारंग एका खड्ड्यात अगदी मागेच पडलेला असतो आणि ते पण तोंडावर. तरीसुद्धा ऐश्वर्या त्याचा विचार करत नाही. ऐश्वर्या धावतच जाते आणि ती हरले याचा तिला आणखीन जब्बर असा शॉक बसलेला असतो. एकतर अगोदरच जानकी आणि ऋषिकेश यांच्या नावाची चिठ्ठी तिच्या हातूनच निघली म्हणून तिला आणखीनच धक्का बसलेला असतो. परंतु आता आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन हादरते. मागे वळून पाहिल्यानंतर मात्र अगदी तिला अगदी वेड्याचा झटका येतो, कारण तिचा गाडा तुटलेला असतो आणि तो गाडा तुटलेला आहे आणि ते सारंग मात्र खड्ड्यामध्ये जाऊन पडलेला असतो. आणि आता जानकी ऋषिकेश जिंकले हे मात्र तिला समजल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो. अगदी वेड्याचे झटके तिला यायला सुरुवात होते. नाचते पण हसते पण आणि अगदी उड्यासुद्धा मारते. आणि आता मात्र ती धावतच सारंगजवळ जाते आणि सारंगलाच या गोष्टीचा जाब विचारते. एक सनकनी सारंग सारंगच्या कानामागे देते. तेव्हा मात्र आता हे जे काही प्रकार मैदानावर घडलेला आहे तो प्रकार बघून मात्र सर्वांच्या पायाखालची जमीन हादरते. ऐश्वर्या फक्त सारंगचा वापर करून घेते. ऐश्वर्याचा सारंगवर थोडासा सुद्धा हा ज प्रेम नाही.
ते आता स्पष्ट दिसून येते. कारण आता सारंग पूर्णपणे खड्ड्यात पडलेला असतो. एकतर डोक्याला सुद्धा मार लागलेला असतो आणि पायाला सुद्धा अगदी जखम झालेली असते. त्याचा आता हात सुद्धा अगदी असा मोडल्यासारखा झालेला असतो. परंतु तरीसुद्धा ऐश्वर्या त्याला विचारत नाही, त्याच्या एक कानामागे देते आणि सारंग ही स्पर्धा केवळ तुमच्यामुळे आपण हरलो म्हणून आता ऐश्वर्या सारंगला बेदम अशी मारत असते. परंतु मित्रांनो, इकडे जानकी आणि ऋषिकेश जिंकतात, परंतु आपल्या जानकीला मात्र जिंकण्याचं वेड नसतं, तिला जिंकण्याचा आनंद नसतो. तिचा फक्त आता आपले सारंग भाऊजी पडले, त्यांना दुखापत झाली असेल, अगदी आपल्या सारंगसाठी जीव असा तिळतिळ तुटत असतो. आणि ऐश्वर्या ते न विचारता ती डायरेक्ट त्याला अगदी इतकं सर्वांसमोर बोलते, त्याचा अपमान करते. आत्तापर्यंत ज्या काही स्पर्धा हरल्या त्या सर्व तुमच्यामुळे हरलो, मग आता तुमच्या कंपनीचं काय करायचं ते करा, कारण तुमची कंपनीसुद्धा जाणार आणि तुमचा आशीर्वाद बंगलासुद्धा जाणार. मला काय करायचे, मी तर माझ्या डॅडाच्या घरी राहू शकते. मला आशीर्वाद बंगला आणि ती सुमित्रा एंटरप्राइज कंपनी यांचं काही घेणं देणं नाही. जे माझं स्वप्न होतं ते मी पूर्ण केलं. आणि ऐश्वर्या आता जे काही सत्य आहे तर ते सर्वांसमोर अगदी बोलत असते. तर सर्वांना म्हणजे जानकीला आणि ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणत असते की आता फक्त रणदिवेंची फॅमिली मी तर तोडली आणि आता जो काही हा डिफेक्टिव्ह पीस होता तर त्याचा आणि माझासुद्धा कोणताही संबंध राहिलेला नाही. हे ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्याच्या जितका आता सारंगचा विश्वास असतो तो सर्व काही अगदी कोलमडून गेलेला असतो. तर सारंग म्हणतो की आपण यांच्यावर अगदी विश्वास ठेवून खूप मोठी एक चूक केली. शांत बसायचं तर किती बसायचं, आत्ता आपल्याला इतकं लागलं तरीसुद्धा ऐश्वर्याने विचार केला नाही. त्यांना फक्त आपण स्पर्धा जिंकायची इतकंच फक्त वेड आहे, पैशाशी घेणं देणं आहे, परंतु माझ्या माणसांची किंमत ऐश्वर्याला नाही हे स्पष्ट आता सारंगच्या डोळ्यासमोर येतं. आत्तापर्यंत आपण सार ऐश्वर्याला साथ दिली, ऐश्वर्यासाठी आपण आपली नाती तोडली. जानकी आणि ऋषिकेश दादा यांना सुद्धा आपण वाटेल तसे अपमान करून बोललो, त्यांना घराच्या बाहेर काढलं, काय काय केलं नाही हे सर्व काही आता सारंगला आठवत असतं. आपण ह्या ऐश्वर्याचं ऐकून खूप मोठी एक चूक केली. आणि त्याच वेळेस मात्र आता सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या हे बघा, तुम्हाला माझं काही घेणं देणं नसेल, परंतु ही स्पर्धा जिंकले ते मात्र जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा हे तर बरं झालं, कारण मात्र तुम्ही जर जिंकला असता तर तुम्ही आम्हाला कुणाला विचारलं नसतं. तुम्ही फक्त हा तुमच्या डॅडाचा आणि तुमचा विचार केला असता, माझ्या फॅमिलीचं तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्हाला फक्त तुमची फॅमिली आणि तुमचा आनंद महत्त्वाचा आहे, कारण आत्तापर्यंत तुम्ही जे काही कारस्थान केले त्या प्रत्येक कारस्थानात मी तुमची साथ दिली. एक नवऱ्याच्या हक्काने मी पूर्ण काही कर्तव्य पार पाडत आलो, परंतु आता मात्र माझी तुमच्या मनामध्ये काय जागा आहे हे तुम्ही दाखवून दिलं. तेव्हा ऐश्वर्या आणखीनच भडकते. ऐश्वर्या म्हणत असते की सारंग काय वाटेल तसे बोलतात, अहो एकतर स्पर्धा तुम्ही हरलात आणि वाटेल तसे आरोप माझ्यावर करतात, तर सारंग म्हणतो की नाही ऐश्वर्या, आत्ता जे काही तुम्ही बोललात ना सर्व काही अगदी सत्य बोलून गेलात आणि तुमची तुम्ही कोणत्या थराला जाऊ शकतात, काय करू शकतात हे सर्व काही तुम्ही आता बोलून दाखवले, त्यामुळे आता बाद झालं. आता मात्र मी अंधारात नाही राहू शकत. आत्तापर्यंत मी आईला बोललो, सौमित्र दादाला बोललो, अवंतिका वहिनीचा अपमान केला आणि सगळ्यात मोठा अपमान म्हणजे मी माझ्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांचा केला. त्यामुळे आता मात्र नाही, आता मला इतकं लागलं तरीसुद्धा माझी जानकी वहिनी अगदी ती इतकी जिंकली तरीसुद्धा त्या विजयाचा आनंद तिला फक्त म्हणजे तो मोठा नव्हता, परंतु माझा जे काही मला लागले तर त्याची किंमत तिला जास्त होते. खरंच जानकी वहिनी कधीही असं वागू शकत नाही. नानांना ढकलून देणाऱ्या जानकी वहिनी नाही तर तुम्हीच असू शकता. ऐश्वर्याला खूप असा राग येतो. ऐश्वर्या सन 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 एक सारंगच्या कानामागे देते. सारंगला इतका राग येतो आणि सारंग मात्र आता सर्व काही सत्य सर्वांसमोर अगदी बोलून जातो. ऐश्वर्याने खेळामध्ये काय अशी चिटिंग केली आणि त्याने सुद्धा ऐश्वर्याची जिंकण्यासाठी का साथ दिली, कारण माझं घर आणि माझी कंपनी यावर खूप असं ह्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून मी कर्ज काढलं होतं आणि ते कर्ज अगदी बु म्हणजे कंपनी वाचवावी आणि घरसुद्धा वाचवावं म्हणून मी ऐश्वर्याच्या होला हो दिली आणि तिच्या त्यांच्या सर्व कारस्थानामध्ये मी सामील झालो. तेव्हा आता सुनीलला हे ऐकल्यानंतर घाम फुटतो. सुनील म्हणतो की आता माझं सत्य सर्वांसमोर शेवटी येणारच आणि एक तर सकाळीसुद्धा नाईक सरांनी मला पकडलं होतं आणि आता मात्र अवंतिका आणि जी चार नंबरची जोडी आहे सौमित्र यांचा गाडा हा तुटला, नक्की त्याचा डाऊटसुद्धा माझ्यावर येईल म्हणून आता सुनीलला अगदी घाम फुटलेला असतो. त्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश हे सर्व ऐकत असतात. जानकी म्हणत असते की वा ऐश्वर्या वा, आणि टाळ्या वाजवत आता जानकी ही ऐश्वर्या जवळ येते आणि तिला म्हणते की बरं झालं आज अख्ख्या जगासमोर तू तुझं सत्य कबूल केलं. अगं तुझ्यामुळे मी काय भोगलं नाही, आत्तापर्यंत खूप काही भोगलं, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, अगं ही प्रत्येक जी काही नाती तू तोडली ना ती प्रत्येक नाती माझ्याकडे धावून आलीत. आणि हे बघ, मी तुला मागेच सांगितले होते की सत्य कधीही बदलत नाही, शेवटी सत्याचा विजयच होतो आणि अहंकार हा त्याला नष्ट करतो म्हणजे पापाला नष्ट करतो. आणि तू जे काही वागली ते अगदी अहंकाराने, स्वतःची माणसं तू तोडत गेली ते पण तुला काही त्याची किंमत राहिली नाही. आणि आता मात्र ऐश्वर्या तुला रणदिवांच्या घरामध्ये राहण्यासाठी कोणताही हक्क नाही. का तर ऐश्वर्या म्हणते की कुणाला राहायचं त्या घरामध्ये आणि कोणत्या हक्काने? मी त्या घरची सून कधी स्वतःला मानलंच नाही. मला लग्न करायचं होतं तर त्या सुमित्राशी, परंतु त्याने सुद्धा ह्या डिफेक्टिव्ह पीसशी लग्न केलं. तेव्हा सारंगच्या आणखीनच तळपायाची आग मस्तकात जाते. सारंग म्हणतो की वा ऐश्वर्या वा, अहो काय बोलतात तुम्ही, एकतर माझ्या डोक्यातून निघतं रक्त निघतं तरीसुद्धा तुम्हाला काळजी नाही, त्यामुळे आता आता मी तुमच्याबरोबर संसार नाही करू शकत. जे काही होईल ते मी पाहील, अगदी एकटासुद्धा मी राहू शकतो, परंतु तुमच्या ह्या पापी कारस्थानात मी सहभागी नाही होऊ शकत.
तेव्हा आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन हादरते. ऐश्वर्या त त मम करत असते, कारण आता आपल्याला कुठेही थारा नाही हे तिला कळून चुकलं असतं. परंतु आता मात्र सारंग जे काही स्पर्धेमध्ये घोटाळा ऐश्वर्याने केला, चिटिंग केली, त्याबद्दल सारंगने तर खुलासा केलेला असतो. परंतु आता नाईक सरसुद्धा पुढे येतात आणि नाईक सर सर्वांसमोर सुनीलला विचारतात की सकाळी तू कोणती अशी गाडा म्हणजे नेमकं काय करत होता त्या गाडीजवळ. तेव्हा आता सुनीलसुद्धा खूप घाबरतो. सुनील त त मम असे करायला सुरुवात करतो. परंतु आता सारंगने सर्व काही सत्य सुनीलचे सांगायचे ठरवले असते. परंतु सारंग विचार करतो की नको, एखाद्या गरिबाचं आपल्यामुळे नुकसान नकोय, आपण ऐश्वर्याचं ऐकलं आणि खूप काही नुकसान केलं, परंतु आता मात्र त्याची शिक्षा त्या सुनीलला नकोय. परंतु आता तरीसुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्यातून सुनीलचं जे सत्य आहे तर ते सर्व जज साहेबांसमोर येणार असतं आणि ऐश्वर्याने काय चिटिंग केली हे सर्व काही सारंग जेव्हा कबूल करतो तेव्हा अख्ख्या लोकांच्या पायाखालची जमीन हादरते. तर आता म्हणजे आपल्याला ऐश्वर्या आणि सारंग या दोघांबद्दल काय असं हे नक्की आहे हे सुद्धा आता आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. कारण आता अख्खं गाव हे ऐश्वर्या आणि सारंग यांच्यासाठी टाळ्या वाजवायला तयार नसतात, परंतु आपली जानकी आणि ऋषिकेश दादा यांच्यासाठी मात्र सर्वजण अगदी धावून आलेले असतात. आणि आता सर्वजण मात्र धावून आल्यावर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असतात आणि त्यांचं जे काही यश आहे तर त्या यशासाठी देवाकडे हात जोडून अगदी प्रार्थना आणि अगदी कोणी उपवास धरतं, कोणी देवाकडे स काही नवस बोलतात, अगदी काय काय नको. आणि अख्ख्या गावाने मुळशी गावातील देवीच्या मंदिरात आपल्या जानकी आणि ऋषिकेश दादाच्या जिंकण्यासाठी पूजासुद्धा केलेली असते. रात्रभर आईचा जागर केलेला असतो आणि त्याचं यश म्हणजे आज आपले ऋषिकेश दादा आणि जानकी जिंकलेले असतात. आणि आता ऐश्वर्याचा इतका जळफळाट होतो, कारण ऐश्वर्याला आता जे काही आहे तर वेड्याचे झटके यायला सुरुवात होते, कारण आता सर्वजण ऐश्वर्याला हसत असतात. आणि सारंगने तर आता आपलं जे काही सत्य आहे ते सर्वांसमोर हा म्हणजे सर्व काही कबूल केलं, मग आता ह्या सारंगशी कोणताही संबंध ठेवायचा नाही, म्हणून ती आता सारंगला अगदी तडफड बोलून तेथून जायला निघते. सारंग म्हणतो की जा जा, मला आणि तुमचं काही घेणं देणं नाही, कारण जे काही केलं तर त्यात मी सुद्धा अगदी चूक केली, मी सुद्धा तुमची साथ दिली आणि आता जे काही तुम्ही पाप केलेलं आहे तर त्या पापात मात्र मी सुद्धा भागीदार आहे, त्यामुळे माझ्या पापाची शिक्षा तर मला मिळायलाच हवी. म्हणून आता जे हे सारंग आहे तर तो स्वतःला खूप अशी शिक्षा करून घ्यायला लागतो, कारण सारंगला इतकं लागलेलं असतं, कारण ऐश्वर्यासमोर एक असा धक्कादायक प्रकार घडलेला असतो की सारंग अगदी डोक्यावर आपटलेला असतो. आणि आता जानकी आणि ऋषिकेश धावून येतात आणि ऐश्वर्याच्या नरडीचा पार घोट घ्यायचं ठरवतात. अगं त्या सारंगचा विचार कर, जरा विचार कर. सारंगच्या डोक्यामधून रक्त येत असते, पण तरीसुद्धा आता ऐश्वर्या काही धावून येत नाही.
परंतु आपले ऋषिकेश आणि जा जानकी धावून येतात आणि सारंगला म्हणत असतात की सारंग स्वतःची काळजी घे. परंतु आता सारंग हा अगदी लाजेरवाना झालेला असतो. त्याला ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्याशी कसं बोलायचं हे सुद्धा समजत नाही. परंतु मित्रांनो, आता आपले ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी किती मोठ्या मनाचे आहेत हे तर तुम्हाला माहिती आहे. परंतु सारंगने मात्र स्वतःला शिक्षा करून घ्यायची ठरवलेली असते. कारण एकतर डोक्यातून रक्त येत असतं आणि आता तो चक्कर येऊन खाली पडणार, तोच लगेच त्याने प्लॅन केलेला असतो की काही झालं तरी आपण स्वतःला शिक्षा करून घ्यायची आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपण आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना खूप असा त्रास दिलेला आहे. त्यामुळे आता आपण जे काही करतो ते योग्य करायला हवं, कारण आता नानांची साथ द्यायला हवी आणि तो आशीर्वाद बंगला आणि सुमित्रा एंटरप्राईज कंपनी आता वाचवायला हवी. कारण आता ऐश्वर्या जानकीसमोर सुद्धा बोलून गेलेली असते की आशीर्वाद बंगला आणि सुमित्रा एंटरप्राईज कंपनीवर खूप असं कर्ज झालं आणि त्या कर्जामुळे आता ही कंपनी डबघाईला येणार आहे. तर जानकीला हे ऐकून धक्का बसतो. जानकी म्हणते की नाही, काही झालं तरी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत आशीर्वाद बंगला आणि आपली जी काही सुमित्रा एंटरप्राईज कंपनी आहे तर त्या कधीही वेगळ्या नाही होऊ शकत. तेव्हा जानकी आणि ऋषिकेशने केलेल्या प्लॅनप्रमाणे सुमित्रा एंटरप्राईज कंपनी आणि जानकी एंटरप्राईज कंपनी ह्या एकमेकींशी जोडल्या गेलेल्या आहेत. तेव्हा आता जानकीने त्यासाठी एक निर्णय घेतलेला असतो आणि सारंग मात्र आता सर्वांसमोर अगदी बेशुद्ध पडलेला असतो. काय त्या सारंगची अवस्था बघून सुमित्राला सुद्धा अगदी वाईट वास वाटतं. आता सर्वजण सारंगकडे धावत येतात आणि आता सारंगला आवरतात. सारंगच्या डोक्याला जो मार लागलेला आहे तर त्याला पट्टी बांधली जाते, परंतु ऐश्वर्या तरीसुद्धा सारंगजवळ काही येत नाही. तेव्हा आता सारंगची तब्येत कशी सुधारते आणि परत आता हे जे काही तुटलेले नाते आहे ते परत कसे एकत्र येतात हे पाहणं असं खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.